नमस्कार, मी सिद्धेश राजगुरू. ॲग्रोवनच्या बायर वायगो प्रस्तुत शेत मार्केट पॉडकास्टमध्ये आपले स्वागत. आपण ऐकताय मार्केट बुलेटिन, ज्यात असतात शेतमालाच्या मार्केटवर परिणाम करणाऱ्या राज्यातील आणि देशातील महत्त्वाच्या घडामोडी. आधी आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शनिवारी म्हणजेच आठवड्याच्या शेवटच्या दिवशी शेतीमाल बाजारात मोठ्या घडामोडी घडल्या. बाजारातील या परिस्थितीची शेतकऱ्यांना माहिती असणे आवश्यक आहे. त्यामुळे आज आपण शेतमार्केट पॉडकास्टमधून शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या पाच घडामोडींची माहिती घेणार आहोत. देशात सोयाबीनचे भाव दबावात असल्याने खाद्यतेल आयात शुल्कात वाढ करावी अशी मागणी शेतकरी करत होते. मात्र सरकारने शेतकऱ्यांना दिलासा देण्याऐवजी सध्याचे आयात शुल्क आणखी एक वर्षासाठी कायम ठेवले. म्हणजेच देशात खाद्यतेल आयात कायम राहील. बाजारात सोयाबीनचे भाव दबावात आहेत. देशात सोयाबीनला सध्या सरासरी चार हजार पाचशे ते चार हजार सातशे रुपयांचा भाव मिळत आहे. तर आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन बारा पॉईंट नव्याण्णव डॉलरवर होते. तसेच सोयापेंड तीनशे नव्वद डॉलरवर होते. हा दबाव आणखी काही दिवस दिसू शकतो असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशात आणि आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या वायद्यांमध्ये शुक्रवारी सुधारणा होऊन बाजार बंद झाला होता. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे वायदे एकोणऐंशी पॉईंट अठ्ठ्याऐंशी सेंट प्रतिपाऊंडवर बंद झाले, तर देशातील वायदे छप्पन्न हजार दोनशे रुपयांवर बंद झाले. बाजार समित्यांमधील भाव पातळी सहा हजार पाचशे ते सात हजार शंभर रुपयांच्या दरम्यान होती. बाजारातील कापूस आवक कायम आहे. दैनंदिन सरासरी दीड लाख गाठींच्या दरम्यान कापूस बाजारात येत असल्याचे व्यापारी आणि उद्योगांनी सांगितले. कापूस आवकेचाही दबाव दरावर दिसून येत आहे असे अभ्यासकांनी सांगितले. केंद्र सरकारने मसूर शुल्काविना मसूर आयात आणखी एका वर्षासाठी खुली केली. आधी मसूर आयातीवर तीस टक्के शुल्क होते, पण मागील वर्षी चालू वर्षी सरकारने मार्च दोन हजार चोवीस पर्यंत शुल्क काढले होते. आता मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत मसूर आयातीवर कोणतेही शुल्क असणार नाही. याचा परिणाम देशातील मसूरच्या बाजारावर झालाच आहे. मसूरचे भाव कमी झाले, पण तुरीच्या भावावरही काही प्रमाणात याचा दबाव येत असतो. मसूरचे भाव जास्त कमी झाले आणि तूर महाग असेल तर पंधरा ते वीस टक्के तुरीची मागणी मसूरकडे जाते. सध्या तुरीला आठ हजार ते नऊ हजारांचा भाव मिळतोय. पुढील दोन ते तीन महिने तूर बाजारावर काहीसा दबाव राहू शकतो असा अंदाज आहे.
कांद्याच्या भावातील नरमाई कायम आहे. निर्यात बंदीनंतर कांद्याच्या भावात आता क्विंटल मागे दोन हजारांपेक्षाही जास्त घट झाली. त्यामुळे कांदा उत्पादकांना जवळपास एक हजार कोटींचा फटका बसला आहे. बाजारातील कांदा आवक कायम आहे. लाल कांद्याची टिकवण क्षमता कमी असल्याने काढणी झालेला कांदा लगेच विकावा लागत आहे. परिणामी बाजारात आवकेचा दबाव कायम आहे. सध्या कांद्याला एक हजार तीनशे ते एक हजार आठशे रुपयांचा भाव मिळत आहे. कांदा बाजारावरील दबाव आवक जास्त असेपर्यंत राहील असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासक व्यक्त करत आहेत. हिरव्या मिरचीचे भाव काहीसे स्थिरावले आहेत. मागील काही दिवसांपासून बाजारात हिरव्या मिरचीची आवक वाढली होती, त्यामुळे दरावर काहीसा दबाव आला होता. पण आता आवक काहीशी कमी दिसून भाव पातळी स्थिरावली आहे. सध्या हिरव्या मिरचीला सरासरी दोन हजार ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळत आहे. राज्यात अवकाळी पाऊस झाल्यानंतर मिरची लागवड वाढल्या आहेत, पण या लागवडीचा माल बाजारात येण्यास आणखी काही दिवस वेळ लागणार आहे. सध्या बाजारातील आवक स्थिर असून उठाव मात्र चांगला आहे, त्यामुळे भाव पातळी टिकून आहे. ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज मिरची बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. धन्यवाद. आज इथंच थांबू. ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये उद्या पुन्हा भेटू. शेतीबद्दलच्या सगळ्या अपडेटसाठी ॲग्रोवनच्या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.
शेतीमालाच्या किमती, धोरणं आणि राजकारण म्हणजे प्राइस, पॉलिसी आणि पॉलिटिक्स यांच्या लेटेस्ट अपडेट्स, शेतीशी संबंधित सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींचा लेखाजोखा. फक्त बातम्या, घटना नव्हे तर सखोल विश्लेषण, मार्केट इंटेलिजन्स, संशोधन, तंत्रज्ञान, हवामान, नवे प्रयोग, शेती सल्ला एका क्लिकवर उपलब्ध. Agrowon डॉट कॉम ला अवश्य भेट द्या.